नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप छानमध्ये आहे. काठापदर साडी जी असते त्याच्यापासून आपल्याला पॅच जो आहे तो बनवायचा आहे. कशा प्रकारे बनवायचा आहे, खूप छानमध्ये डिझाईन आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून मी जे काही माहिती सांगत असते ती तुम्हाला व्यवस्थित समजण्यासाठी, त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. माझ्या चॅनलवर नवीन असतील तर लाईक करायला विसरला असताना तर लाईक करून घ्या आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब हे करून घ्या. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात बॅक साईडचा जो पार्ट आहे तो मी कट करून घेतलेला आहे. याची उंची जी आहे गळ्याची ती सांगणार आहे तुम्हाला. तर हे पहा, पूर्ण शोल्डर जे आहे ती मी 5 इंच घेतलेला आहे. तर हे जी ब्लाऊज आहे ती 32 साईज आहे. त्यानंतर इथे गळा रुंदी जी घेतलेली आहे ती 2 घेतलेली आहे. खालच्या साईडनेही मी 2 घेतलेली आहे. गळा उंची जी आहे ती घेतलेली आहे मी पाहू शकता 8.5 घेतलेली आहे. 8.5 घेतल्याच्या नंतर मी इथे डीपमध्ये गोल आकार जो आहे तो आखून घेतलेला आहे. तर ज्या म्हणजे गोल आकार जो आहे त्यालाच आपल्याला पॅचची डिझाईन बनवायची आहे. त्यासाठी इथे काठ घेतलेले आहेत, पाहू शकतात. हे जे आहे ती काठ घेतलेले आहेत 2. तर हे याच्यापासून खूप सुंदर असे डिझाईन आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर आता हे पूर्ण मापे टाकून घेतलेले आहेत मी. आता हे कट करायचं आहे. कट केल्याच्या नंतर हा टीच करायचा आहे. टीच करून आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. पलटवून घेतल्याच्या नंतर आपल्याला वरतून हा पॅच बनवून व्यवस्थित असा बनवायचा आहे. तर कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा. तर या पद्धतीने आता हा मी ब्लाऊज कट करून घेणार आहे. गळा जो आहे तो गळा कट करून घेऊन व्यवस्थित असा टीच करून घ्यायचा आहे. तर ते तुम्हाला पुढे दिसेनच कशा प्रकारे शिवून घ्यायचं आहे ती. तर जो आपला काठ आहे त्याच्यावर आपल्याला गळ्याचा आकार उमटवून घेण्यासाठी मी इथे एकदम कडला खडूच्या साह्याने अशा डार्कमध्ये आखून घेत आहे. त्यानंतर तुमच्याकडे म्हणजे आता इथे चॉक माझ्यापाशी हाच कलर होता, पण तरीही मला इथे उमटून घ्यायला दिसत आहे. तरी पण या पद्धतीने मी असा काठ जो आहे तो ठेवून घेतलेला आहे खालच्या साईडने, आणि वरच्या साईडने मी गळ्याचा आकार जो आहे तो असा टॅप करून व्यवस्थित असा आकार जो आहे तो उमटवून घेतलेला आहे, पाहू शकत असताना. तर या पद्धतीने असा टॅप करून घेऊन मी आकार जो आहे तो उमटवून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला पॅचचा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर न कॅनव्हास वापरता आपल्याला याचा ब्लाऊजची डिझाईन जी आहे ती बनवायची आहे. बऱ्याच जणींकडे कॅनव्हास नसतो, त्यासाठी ही जर डिझाईन तुम्ही बनवली तर विदाऊट कॅनव्हासचा तर खूप छानमध्ये पण बसती. पुढे तुम्हाला दिसनच की कशा प्रकारे व्यवस्थित अशी दिसत आहे. तर या पद्धतीने आकार देऊन घेतलेला आहे. दोन्ही पार्ट सेम आहेत का हे चेक करून पाहायचं आहे कटिंग करण्याच्या अगोदर. त्यानंतर इथे आपल्याला हा मधला गळ्याचा आकार जो आहे तो कट करून टाकायचा आहे आणि साईडचा जो पॅकचा आकार घेतलेला आहे आपण तो एक्स्ट्रा साईडने आपल्याला तो कट करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने कट करून घेतलेला आहे, पाहू शकत असताना. तर या पद्धतीने आपल्याला पॅच बनवायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक्स्ट्रा शेवटला चौकोनी कपडा लागणार आहे, तो तुम्हाला खाली मगा दिसलाच असेल की चौकोनी आपण चक्स करून घेतलेला. तर त्या राहिलेल्या काठाचा जो चक्स करून घ्यायचा आहे आपल्याला चौकोनी. तर एक साईडनं आपण काय करायचं आहे, जी साईड आहे त्या गळ्याचा आकार दिलेला आणि बाहेरचा जो आकार दिलेला आहे तो दोन्हीही साईड आपल्याला शिवून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने मी हे पूर्ण शिवून घेत आहे. तर आता ते झालेले आहेत आपले दोन्ही काठ जे आहेत ते तयार. आता आपल्याला बॅक साईडचा जो भाग आहे तो गळ्याची साईड आणि खालची कमरेची साईड व्यवस्थित अशी टीच करून पलटवून घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी ही पूर्ण टीच करून घेत आहे, पाहू शकता. आता कमरेचा जो भाग आहे तोही आपल्याला शिवून घ्यायचा आहे आणि जो आतली बाजू आहे ती पलटवून घ्यायची आहे. तर हे उलट बाजूकडून आपण शिवून घेतलेलं आहे. इथे छोटे छोटे आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत कात्रीच्या साहाय्याने आणि हे असा कपडा आपल्याला हा बाहेर काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला वरच्या साईडने दाबटीप देऊन पूर्ण साईड जोडून घेता येते. तर गळ्याची जी साईड आहे ती मी पूर्ण व्यवस्थित अशी वरची दाब शिलाई जी आहे ती देऊन घेत आहे आणि एक्स्ट्रा साईडचे जे भाग आहेत, कमरेचा भाग किंवा साईड बेसचा मोंड्याच्या साईडचे, हे सर्व तुम्हाला शिवून घ्यायचे आहेत, म्हणजे जोडून घ्यायचं आहे अस्तर जे आहे ती. ते या पद्धतीने मी हे पूर्ण पार्ट जे आहे ती तयार करून घेत आहे.
तर या पद्धतीने हे झालेलं आहे. आता आपल्याला हे एक्स्ट्राचे जे कपडे आहेत साईडचे ते आपल्याला कट करून टाकायचे आहेत. तर या पद्धतीने हे कट करून टाकत आहेत पूर्ण बॅक साईडचे. आता जो आपण पॅच तयार करून घेतलेला आहे ते व्यवस्थित असे दोन्ही साईडने मध्य जी सेंटर आहे सेंटरपासून आपल्याला पलकडचा जो पॅच आहे तो लावून घ्यायचा आहे पिन लावून. अलीकडच्या पॅचलाही आपण व्यवस्थित अशा पिन लावून घेणार आहे. शिलाई मारायच्या अगोदर तुम्ही पिन जर मारून घेतल्या तर हलणार नाही तो पॅच. या पद्धतीने आपण दोन्ही साईडने इथे पिना जे आहेत ती लावून घेणार आहेत. तर या पद्धतीने पिना जी झालेल्या आहेत आपल्या. आता मी ते जो आपण चौकोनी कपडा जो आहे तो या पद्धतीचा काट मी चौकोनी कट करून घेतलेला आहे. त्याला साईडचे एक्स्ट्राचे जे पार्ट आहे ती कट करून टाकायचे आहेत आणि चौरस दोन्ही चौकोन जी कपडा आहे त्या चौबाजूने आपण शिलाई मारून घेणार आहे. तर या पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. आता सेंटर जे आहे आपला तो सेंटरपाशी आपल्याला ॲक्युरेटमध्ये कोन जो आहे तो ठेवून घ्यायचा आहे. त्रिकोण असा ठेवायचा आहे, चौरस ठेवायचा नाही आपल्याला. जसं मी इथे दिसत असेल तुम्हाला कसा ठेवलेला आहे तो त्या पद्धतीने तुम्हाला तिथे पिन लावून घ्यायची आहे, कारण आपल्याला शिलाई मारताना व्यवस्थित असा हलवून पॅच म्हणून आपल्याला इथे पिना जे आहेत ती लावून घ्यायची आहेत. तर या पद्धतीने मी पूर्ण जी पॅच तयार केलेला आहे त्याला मी पिना लावून घेतलेल्या आहेत. आता मी शिलाई स्टार्ट करणार आहे. अगोदर शिलाई मी गळ्याच्या साईडने मारून घेणार आहे आणि नंतरची जी शिलाई आहे ती साईडने व्यवस्थित अशी पूर्ण पॅच जो आहे ते आपल्याला व्यवस्थित जोडून घ्यायचे आहे. या पद्धतीने पूर्ण पॅच जोडून घेते.
आता आपल्याला याला लेस जे आहे ते अशी ब्रॉडमध्ये लेस घेतलेली आहे मी. अगोदर जो चौकोनी भाग आहे आपला तिथे आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे ही जी लेस आहे ती. त्यानंतर आपल्याला जो साईडचे पॅच आहे तिथे जॉईंट करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण हा पूर्ण चौकोनी जो का जॉईंट केलेला आहे आपण पॅच तिथे आपल्याला अगोदर लावून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने मी पूर्ण लेस जी आहे ती लावून घेणार आहे. लेस लावल्याच्या नंतर एकदम ॲक्युरेटमध्ये खूप छानमध्ये असा ब्लाऊजची बॅक डिझाईन तयार झालेली आहे, पुढे तुम्हाला दिसेनच. तर इथे मी सिंगल टिप मारून त्यानंतर कडेला एक टिप मारलेले आहेत, जेणेकरून आपली लेस जी आहे ती बाहेर निघू नये किंवा उकलू नये त्यासाठी. आता इथे छोटी नाजूक एक मी लेस घेतलेली आहे, ती जी आहे ती गळ्याच्या साईडने गोल गळा जो आहे त्या गळ्याच्या साईडने आपल्याला लावून घ्यायची आहे. त्यानंतर साईडने आपल्याला मोठी ब्रॉड जी आहे ती लावून घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी गळ्याच्या साईडने पूर्ण लावून घेत आहे. त्यानंतर ब्रॉड जी लेस आहे ती आपल्याला बाहेरच्या साईडने लावून घ्यायची आहे. तर या पद्धतीने जॉईंट करून घेतलेला आहे मी, पॅच जो आहे तो तयार झालेला आहे. आता आपल्याला बॅकचे टक्स जे आहेत ती घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने टक्स घेत आहे आणि त्यानंतर आपल्याला याला नॉट लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपली ब्लॅक ब्लाऊजची डिझाईन जी आहे ती बॅकची पूर्ण होते. त्यासाठी खाली काटही ठेवलेला आहे, पाहू शकत असताना तिथे तुम्ही की काठ जो आहे तो छोटा काठ मी घेतलेला आहे, कारण आपल्याला बॅक साईडला खूप छानमध्ये दिसतं, वर पण डिझाईन केल्याच्या नंतर आणि खाली पण, त्यासाठी मी इथे तसाच घेतलेला आहे कपडा. आणि नॉट जो आहे तो गोल्डन कलरचा बसवत आहे, 1 मीटर not घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला वरच्या साईडने 3 इंच अंतर सोडून खाली नॉट बसून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने नॉट बसून तिथे मी छोटे गोंडे जे आहेत ते तयार करणार आहे.
तर या पद्धतीने हे पाठीमागचे जी बॅक साईड आहे ती पूर्ण झालेली आहे. तर अशा प्रकारे मी ही बॅक साईड तयार केलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला बॅकची डिझाईन आवडली का तेही कमेंटद्वारे सांगू शकतात आणि तुम्हीही तुमच्या ब्लाऊजला बॅक डिझाईन काठापदर साडीची बनवून घेऊ शकतात. चला मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.